तर हे सर्व अक्षयचा पसारा आहे इथे. आणि हा बघा अक्षय, तो मला सकाळपासून 10 वेळा बोलतोय मला बॅग भरून दे, पण मी नाही भरून देणार. या अगोदर तो कुठेही निघाला असेल किंवा आम्ही कुठेही जात असेल तर माझी आणि त्याची बॅग मीच भरत असते. आज मी त्याला बोलली तुला भरायचं तर भर, नाही तर बस, मी नाही भरणार. कारण तो मला सोडून चाललाय त्याच्या मैत्रिणीच्या लग्नाला. मी त्याला 3-4 वेळेस बोलली की मला पण यायचं आहे, पण बोलतो गाडीमध्ये जागा नाहीये, मीच चाललोय त्यांच्यासोबत. अरे म्हणजे काय बायकोला लग्नाला नाही घेऊन जायचं? तर मंडळी यामुळेच मूड जाम ऑफ झालेला. त्यात माझं डोकं पण दुखत होतं. काल संध्याकाळच्या वेळेस केस धुतले होते आणि असेच गुंडाळून ठेवले होते. सकाळ सकाळी मस्त नाश्ता बनवलेला, दोघांनी नाश्ता केला आणि तो नाश्ता करून आता निघाला आहे. आणि हे माझे झाडूसारखे केस, 3-4 दिवस मला ह्याला कंगवाच नाही लावू वाटत, कारण जेव्हा आपण कंगवा लावते पाव किलो केस गळतच असतात, त्यामुळे केसांना कंगवा लावूशी वाटतच नाही. मला प्लीज कोणतरी असा चांगला उपाय सांगा जो घरगुती असेल आणि मी तो ट्राय करेल आणि माझे केस सगळे गळायचे बंद होतील. खूप केस गळून गळून माझे अर्ध्यापेक्षा जास्त केस कमी झालेत. माझ्या कपाळाच्या बाजूला ना भरभरून असे केस होते एकदम दाटसर, तिथे तुम्ही भवरा असा बघू शकता, म्हणजे तिथले सगळे केस गळाले आहेत. सो एनिवे गाईज, नेहमीप्रमाणे मी माझ्या केसांना अशी वर टांगले आहे. अशा झाडूसारख्या केसांना वर टांगल्याशिवाय दुसरा काही पर्यायच नाही. त्यानंतर माझा चेहरा तुम्ही बघू शकता किती डल झाला आहे. याला चांगला घरगुती उपाय म्हणून मी आता मस्त फेस पॅक बनवते. तर एक पार्सल रिसीव्ह झालं होतं कोलॅबसाठी, तर ते मला ओपन करायचं होतं, मग मी ओपन केलं आहे. तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्याचा रिझल्ट आणि तो प्रोडक्ट देखील बघायला मिळेल. या व्यतिरिक्त अजून 2 पार्सल मला ओपन करायचे आहेत, पण ते नंतर. सर्वात अगोदर तर या डल स्किनला थोडासा फ्रेश फ्रेश फील करवण्यासाठी मी एक छान फेस पॅक बनवते. दर महिन्यातून एकदा मला 1-2 पिंपल येत राहतात आणि ते इतके घाण डाग सोडून जातात, त्यामुळे स्किन इतकी घाण होते ना, अगोदरच सेन्सिटिव्ह स्किन आणि त्यावरून परत हे पिंपल माझा पिछा सोडायचं नावच घेत नाहीत. सो एनिवे गाईज, मी इथे परत एका बाउलमध्ये अर्धा चमचा मुलतानी मिट्टी, थोडीशी आंबे हळद आणि त्यामध्ये थोडीशी चंदन पावडर आणि कच्चा दूध असतो ना आपला, ते मिक्स केलं आणि छान अशी पेस्ट बनवली आणि मग चेहऱ्याला या फासून घ्यायची. पूर्ण थिक लेअर मी अप्लाय करते कारण भरपूर जास्त झालं आहे, परत मला हे फ्रीजमध्ये ठेवायला लागणार आहे. अजून एक 4 दिवसानंतर कधी पण चेहऱ्यावरती लावता येईल. तर हा बघा घाणेरडा पिंपल माझ्या कपाळावर कसा आला आहे आणि एक आला आहे हनुवटीवर. आता मी त्याला मास्क लावून झाकलंय.
तर सर्व असं चेहऱ्याला लावून घेतलं, बाकीचं फ्रीजमध्ये ठेवलं आहे आणि मी आत्ता चला माझे पुढचे कामं करते. मागच्या महिन्यामध्ये जो किराणा घेतला होता तो पूर्ण संपला, जो डीमार्टमधून मी भरत असते आणि काय काय वस्तू मी विसरल्या डीमार्टमधून घेत असताना. तर मग ज्या वस्तू संपल्या होत्या आणि ज्या नव्हत्या त्या मी परत ऑर्डर केल्या. आता मी 2-3 कामं फेस पॅक लावूनच करून घेते, म्हणजे ते फेस पॅक पण व्यवस्थित काम करेल चेहऱ्यावर आणि कामं पण होतील. नाहीतर फेस पॅक लावून असंच बसू नाही शकत, काही ना काही काम करावंच लागणार आहे. तर कपडे सकाळी धुवून ठेवलेली आता सुकायला टाकते. तर मंडळी बघू शकता माझं घर केवढं छोटं आहे. त्यामध्ये एक दुसरं काहीतरी एक सामान आलं ना, घर इतकं गबाळ दिसतो, म्हणजे खूप गबाळ दिसतो. आणि माझी अशी इच्छा असते की घर पूर्ण रिकामं रिकामं असावं, एकदम टापटीप क्लीन. घर आहेच एवढा 10 बाय 10चा छोटूसा. तर मी हे असंच बोलते, मला नाही माहिती या घराचा एरिया किती आहे, पण खूप छोटा आहे. छोटूसं किचन आहे, छोटूसं बेडरूम आहे आणि छोटूसं हॉल आहे. तर फायनली माझे कपडे सुकायला टाकून झालेत आणि मी ते भांडी घासून घेते. तोपर्यंत माझा फेस पॅक सुकेल आणि मग मी नंतर त्याला धुणार. तर मला असं एक जन्मखून आहे माझ्या लेफ्ट हँडवर, तर हे माझ्या जन्मापासूनच आहे जन्मखून. काही पॉझिटिव्ह विचार करणारे लोक बोलतात हे खूप चांगलं असतं, काही निगेटिव्ह माइंडवाले लोक असतात की हे चांगलं नसतं. तर मी पॉझिटिव्ह गटामध्ये मोडते. आपण जितकं डोळ्याला चांगलं बघतो ते चांगलं दिसतं, आपण जितका मनातून चांगला विचार करतो तितकं चांगलंच असतं. ज्या क्षणी एखाद्या गोष्टीबद्दल तुम्ही मनात वाईट विचार आणाल तर ते ऑब्व्हियसली ते वाईटच होईल आणि ते चुकीचंच होईल. म्हणजे सगळा खेळ तुमच्या विचारांवर असतो, कारण आपलं सबकॉन्शियस माइंड जे आहे त्या आपल्या विचारांवरतीच काम करतो आणि त्या तशाच गोष्टी घडत जातात. सो एनिवे गाईज, हे फक्त माझ्या जन्मखूणबद्दल नव्हतं, ओव्हरऑल सगळं आपल्या थिंकिंगबद्दल होतं. आपण आपल्या लाईफमधल्या सगळ्या गोष्टींबद्दल अशा पॉझिटिव्ह विचार करावा, पॉझिटिव्ह गोष्टी घडत राहतात. That's it. आता थोडा वेळ मी जास्त तुम्हाला बोर नाही करावं म्हणून मी इथे स्टॉप करते माझं बडबड आणि पुढे नंतर कंटिन्यू करते. थोडा म्युझिक ऐका.
सो भांडी घासून झाली आहेत माझे आणि माझ्या चेहऱ्यावरचं जे लावलं होतं ते 80% सुकले आणि 20% नाही सुकले, पण आता वेळ आहे धुवायची. म्हणजे ऑलमोस्ट अर्धा तास झाला मी याला फेसवरती असंच ठेवलेलं आहे आणि आता हे मी वॉश करून घेते. तर मी माझा फेस वॉश केलेला आहे आणि मला एकदम मऊ मऊ आणि फ्रेश जाणवतो. आणि असं नाही मंडळी की आपण हे काहीतरी लावलं आणि लगेच गोरं होणार किंवा आपल्या पिंपल याच्या लगेच बंद होणार, याचा असर एवढा काय लगेच असा जादूसारखा नाही काम करत. पण आपण जर हे आठवड्यातून एकदा, एक महिन्यातून एकदा वगैरे जरी ट्राय केलं ना, आपला चेहरा जरा फ्रेश फील करतो. आणि नॅचरली ह्या सगळ्या गोष्टी साहजिकच आहेत. चेहऱ्यावर पिंपल येणं, डल वाटणं किंवा टॅन होणं होणारच, कारण आपण राहतो आहे अर्ध्या दुष्काळग्रस्त भागामध्ये आणि त्यातल्या त्यात माझी तर स्किन एवढी सेन्सिटिव्ह आहे, मला खूप जपावं लागते, पण मी जपत नाही, कारण तेवढा मला वेळ मिळतच नाही जपण्यासाठी. तर घासलेली भांडे लावून घ्यायची होती, लावले, ओटा पूर्ण साफ केला. आणि हे मी काही सामान ऑर्डर केलं होतं त्याला मला जरा शिस्त ठेवून द्यायचं होतं. डाळींच्या डब्यातले डाळी संपलेले, तांदूळ संपलेलं, बाकी तेल संपलेलं. आज किटली पण घासली मी एकदम स्वच्छ. एक तेलाचं पॅकेट मी 15 दिवस किंवा 20 दिवस जास्तीत जास्त जातो माझ्या किटलीतून. कधी तळायचं वगैरे काय बनवलं की मग एक आठवड्यातच संपून जातो. मग त्या 15-20 दिवसामध्ये ती किटली इतकी चिकट होऊन जाते ना, ती निघतच नाही स्वच्छ. तर तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते, 2022 एप्रिल महिन्यामध्ये आमचं लग्न झालं होतं, म्हणजे आता एप्रिल महिना चालू आहे, तर 3 वर्ष कंप्लीट झाले समजायचे. तर तेव्हापासून मी हे डबे वापरते. मला असं टाकून द्यायची इच्छा नाही झाली. ते डबे अजिंक्य भैयाला, माझ्या छोट्या धीराला जे शेंगदाण्याचे लाडू असतात ना, डाएटमध्ये ॲड केलं होतं, तर महिन्यातून 4-5 डबे तर लागायचेच. तर असे माझ्या सासूबाईंनी 10-12पेक्षा जास्त डबे साचवलेले. तर मी ते सगळ्या डब्यांचा वापर 3 वर्ष पूर्ण केला. आणि आता मी माझे काही व्हिडिओज वगैरे पूर्ण पब्लिक करत असते, म्हणजे रेसिपीज ह्या त्या गोष्टी. किचनमधल्या काही वस्तू अट्रॅक्टिव्ह असल्या पाहिजेत. तर 3 वर्ष कंप्लीट वापरून झाल्यानंतर मी ह्या फायनली भरण्या ऑर्डर केलेत. अजून काही ऑर्डर केल्यात पण त्या अजून यायच्या आहेत. त्या जशा येतील तेव्हा बाकीचा सामान परत दुसऱ्या डब्यांमध्ये भरेल. सध्यापुरतं चटणी मिठाला आनंद दिला आहे मी.
तर मी हे सर्व काम करत करत दुपार झालेली मंडळी, भूक लागलेली आणि मी जेवण नव्हतं बनवलेलं, कारण मी घरी एकटीच असल्यामुळे, त्यामुळे एकटीला काय बनवू असं मी विचार करतच होती. मग नंतर मी हे कुरमुऱ्याचं पॅकेट पण ऑर्डर केलं होतं. म्हणलं सुशीला बनवून खाते, हेल्दी पण आहे आणि टेस्टी लागतो, मला खूप आवडतो सुशीला आणि भूक पण भागते नाही का, भूक लागल्यासारखी वाटत नाही जेव्हा मी सुशीला खाते. तर मला वाटलं हे भिजून खूप कमी होईल म्हणून मी अख्खं पॅकेट यामध्ये वतून घेतलं. अख्खं पॅकेट म्हणजे 100 ग्रॅमचंच आहे. तर असा पाण्यामधून स्वच्छ धुवून पिळून काढायचा, एक साईडला ठेवायचा. बाकी आपण पोह्यांसारखंच बनवतो, ह्यामध्ये काही नवीन नाही आहे, म्हणून तुम्हाला अशी काही परफेक्ट रेसिपी मी फॉलो नाही केली आहे, सांगितली नाही असं मला म्हणायचं आहे. तर जसं आपण पोह्यांमध्ये शेंगदाणे, हिरवी मिरची, कांदा, कोथिंबीर टाकतो, सेम त्याचप्रमाणे मी पण कढईमध्ये तेल, तेलामध्ये मोहरी, नंतर कांदा, हिरवी मिरची सर्व तळून घेतलं. आणि माझा चेहरा बघून समजत असेल की खरंच माझा मूड ऑफ आहे. सो एनिवे गाईज, हा एकच वर्ड मला येतो इंग्लिशमधला असं वाटतंय, कारण मी मराठी मीडियम जिंदाबाद, ती पण माझ्या गावाच्या साईडला एकदम शेतामध्ये शिकली आहे. त्यातल्या त्यात पण मला जेवढी इंग्लिश येते त्या भागामध्ये मी इंग्लिशमध्ये एक्सपर्ट होती असं म्हणायला हरकत नाही. तर एकदम टेस्टी असा माझा सुशीला बनला आहे. आता मी मस्त सुशीला खाणार. त्यानंतर काही माझं नियोजन असतं बरं का, तर ह्या नियोजनाच्या गोष्टी मी कधी कोणत्या व्हिडिओमध्ये सांगितलं नव्हतं, पण मी असं काही मोठं नियोजन नाही, पण दिवसाचं दैनंदिन एक मेंटेन करते आणि एक कामाविषयी की काय करायचं आहे, काय केलं आहे आणि किती करायचं होतं, त्यापैकी किती झालं आहे, या गोष्टी मेंटेन करते. तर ही एक चांगली सवय आहे, आपण पण करावं, आपण करत असाल तर चांगली गोष्ट आहे.
तर जे मला करायचं होतं मी ते केलं आणि इकडे संध्याकाळची वेळ होती. बराच वेळ मी थोडासा आराम केलं. अजून काही घरामधली कामं होते, कपडे वगैरे घड्या घालायच्या त्या केल्या आणि मग दिवाबत्तीची वेळ आहे, मस्त देवाला दिवा लावते. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम अखंड मुखात राहू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. त्यानंतर थोडा वेळ TV बघितला होता, म्हणजे TV लावूनच ठेवली आहे आणि मध्येच मला असं काहीतरी भूक लागल्यासारखं झालं आणि आता वाजले आहेत संध्याकाळचे 8:30. तर ह्या टायमाला मी आता एकटीच आहे, तर रात्रीचं पण मी जेवण नाही बनवणार आहे. मग मी हे चोकोस खाते दुधामध्ये टाकून, हे पण हेवी असतात म्हणा आणि हे मी नेहमी नाही खात, कधी तर एकदा. तर एक मूवी माझा ऑलरेडी बघून झाला आहे, आता आज परत अजून एक मूवी बघणार. तर मंडळी, असा होता आजचा माझा थोडा थोडा दाखवलेला तुम्हाला दिवस. आणि मंडळी, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला आणि ओव्हरऑल माझे बाकीचे व्हिडिओ कसे वाटतात ते पण मला लाईक कॉमेंट करून सांगायला विसरू नका. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. आपण भेटूयात परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार मंडळी, बाय बाय, टेक केअर.